Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. गेल्या अनेक दिवसांपासून एक विषय चर्चेत आहे आणि तो म्हणजे वोट चोरीचा, मतदार याद्यांमध्ये असलेल्या घोळांसंदर्भातला. विरोधकही सातत्यानं या मतदार याद्यांमध्ये कसे घोळ आहेत ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतायत, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतायत. आता हा विषय जरी नवीन नसला तरी याच्यामध्ये एक अपडेट आली आहे आणि ती अपडेट अशी की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि महापालिकेच्या निवडणुका सुद्धा काही दिवसातच लागणार आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. मात्र महापालिकेच्या निवडणुकींसाठी जे मतदार यादी आहे, जी ड्राफ्ट इलेक्टोरल वोटर्स लिस्ट आहे, ती आता bmc असेल किंवा ज्या महापालिका आहेत त्यांच्याकडनं पब्लिश करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाला अशी एक रिक्वेस्टसुद्धा करण्यात आलेली होती की याच्यावरती जे आम्हाला ऑब्जेक्शन्स द्यायचे आहेत त्याच्यासाठी जी तारीख आहे ती तुम्ही एक्सटेंड करा, जनतेला त्यांचं नाव मतदार यादीत आहे की नाही हे बघू द्या. आणि याच सगळ्या गोष्टी आपण आज फॅक्ट चेक करणार आहोत. तर त्या कशा, तर तुम्ही दुपार दुबार मतदार आहात का, तुमचं नाव त्या मतदार यादीत आहे का, तुमच्या वॉर्डात तुमच्या नावाने आणखीन कोणी आहे का, हे तुम्ही कसं चेक करू शकता, ते सगळं आपण आज या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. तर याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला आधी अर्थातच वेब ब्राउझरवर जायचं आहे आणि तुम्हाला तिकडे जाऊन टाकायचं आहे local self government voters list. याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुमच्याकडे पहिलंच जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ही स्टेट electioncommission म्हणजे राज्य निवडणूक आयोगाची ही वेबसाईट आहे जी तुमच्यासाठी ओपन होईल. आता हे केल्यानंतर काय होणार आहे, तर तुम्हाला इथे काय करायचं, तिथे अनेक ऑप्शन्स जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये search your name in the voter list हे एक ऑप्शन आहे, डाउनलोड वोटर लिस्ट हे सुद्धा ऑप्शन आहे आणि त्याचबरोबर सर्च नेम रजिस्टर here किंवा रेज ऑब्जेक्शन हे ऑप्शन सुद्धा त्यांनी इथे दिलेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन करायची गरज अजिबात नाहीये, तुम्ही फक्त या वेबसाईटवरती आलात की तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही ते चेक करू शकता. तर आता तुम्ही तुमचं नाव आहे की नाही रजिस्टर्ड हे तुम्ही कसं चेक करू शकता, तर search your name in the voter list या ऑप्शनवर क्लिक करायचं. इथे आलात की तुम्हाला वोटर I डीवरचा तुमचा जर नंबर तुमच्याकडे नसेल तरीही चालू शकतो, तुम्ही फक्त इथे नेम वाईज सर्च असं म्हणायचं. त्याच्यानंतर प्लीज सिलेक्ट लोकल बॉडी असं म्हणायचं. तर आपण म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी बघतोय तर आपण म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करायचा. त्याच्यामध्ये आता मी पुणे सिलेक्ट करते. तुमची असं स्टेट असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी तुमची कुठली आहे ती सिलेक्ट करायची आणि ती केल्यानंतर इथे स्टेट लोकल बॉडी नेम जे आहे ते सिलेक्ट करायचं. तिकडे तुम्हाला ऑप्शन येतं, तर इथे मला फक्त पुणे कॉर्पोरेशन हेच ऑप्शन आहे, सो ते सिलेक्ट करायचं आणि तुमचं फर्स्ट नेम तुम्हाला टाकणं कंपल्सरी आहे. सो इथे तुमचं नाव टाकायचं, तुम्ही मिडल नेम आणि लास्ट नेम नाही टाकलं तरीही चालू शकतं आणि त्याच्यानंतर म्हणायचं सर्च.
सर्च केल्यानंतर तिथे तुम्हाला नाव, त्याचबरोबर तुमचा मतदारसंघ आणि तुमचा वॉर्ड क्रमांकसुद्धा दिसतो. हा वॉर्ड क्रमांक बघितल्यानंतर त्या वॉर्ड क्रमांकाची जी मतदार यादी आहे ती सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आता आपण मतदार आहोत हे आपल्याला माहिती आहे, पण आपण दुबार मतदार आहोत की नाही हे तुम्ही कसं चेक कराल, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये असंख्य घोळ आहेत असं म्हटलं जात आहे आणि तेच आपण चेक करणार आहोत. सो त्याच्यासाठी काय करायचं, तर पुन्हा एकदा आपण या वेबसाईटवर जाऊया आणि त्याच्यानंतर डाउनलोड वोटर लिस्ट हे एक ऑप्शन आपल्याला इथे या वेबसाईटवरती बघायला मिळतं. तर ह्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला फायनल लिस्ट नाही तर तुम्हाला ड्राफ्ट लिस्ट हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, कारण की ज्या अंतिम याद्या आहेत, ज्या एक फायनलाइज्ड याद्या आहेत त्या अजून समोर आलेल्या नाही आहेत. ड्राफ्ट लिस्टवरती आत्ता काम चालू आहे. अनेक ऑब्जेक्शन्स जे आहेत ते ऑब्जेक्शन्स समोर आलेले आहेत आणि आता जी डेडलाईन आहे ती आणखीन एक्सटेंड करण्यात आलेली आहे, कारण की मुंबईमध्ये अकरा लाखांपेक्षा जास्त दुबार मतदार आहेत असं म्हटलं गेलेलं आहे. साधारण चार लाख असे मतदार आहेत ज्यांचं नाव एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळेला आहे आणि त्याचबरोबर एकूण असे लोक आहेत अकरा लाख लोक आहेत ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव हे दोन किंवा एकशे तीन वेळेपर्यंत आहे. म्हणजे मुंबईमध्ये असे मतदार आहेत ज्यांचं नाव एकशे तीन वेळेला मतदार यादीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर तुम्हाला तुम्ही दुबार मतदार आहात की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. ते कसं करायचं, तर तुम्ही इथे पुन्हा एकदा तुमचा जिल्हा जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता मी मुंबई करतेय, इकडे म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आणि त्याच्यानंतर बृहन्मुंबई कॉर्पोरेशन आणि मग म्हणायचं सर्च. आता हे तुम्ही सर्च म्हटलात की इथे तुम्हाला सगळे जे वॉर्ड्स आहेत त्यांची ड्राफ्ट लिस्ट म्हणजे त्यांची प्रारूप यादी जी आहे ती तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये निवडणूक आयोगाकडनं देण्यात आली आहे. आता आपण हे फॅक्ट चेक का करतो याचा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ह्या फॅक्ट चेकमध्ये ज्यावेळेला आम्ही सुद्धा हे करण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला त्यावेळेला असं कळलं की निवडणूक आयोगाने दिलेली ही फाईल जी आहे ती रीडेबल फाईल नाही आहे. म्हणजे काय, तर ती फाईल जेव्हा तुम्ही ओपन करता, ते आपण करून बघणार आहोत, पण ज्या वेळेला तुम्ही ती ओपन करता त्यावेळेला ती ओपन केली की तुम्ही त्याच्यातला कंटेंट जो आहे तो कॉपी पेस्ट करू शकत नाही आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचं नाव जे आहे ते फक्त सर्च ऑप्शनमध्ये टाकलं आणि मी शोधलं की मी दुबार मतदार आहे की नाही, तर असं तुम्हाला करता येऊ शकत नाही. पण तरीसुद्धा एक वे आहे किंवा एक पद्धत आहे ज्यांनी तुम्ही चेक करू शकता की तुमचं नाव कितीदा आलेलं आहे मतदार लिस्टमध्ये किंवा तुमच्या एपिक नंबरनी दुसरं कोणाचं नाव सुद्धा रजिस्टर झालेलं आहे का हे तुम्हाला यादीमध्ये चेक करता येऊ शकतं. तर ते कसं ते आपण बघूया. तर आता पहिला वॉर्ड जो आहे आपण त्याचीच लिस्ट डाउनलोड करूया. आता ही लिस्ट जेव्हा तुमच्याकडे डाउनलोड होते त्यानंतर काय करायचं, तर ही ड्राफ्ट लिस्ट जी आहे ती जाऊन ओपन करायची ॲडॉबमध्ये.
ही तुम्ही ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सगळे डिस डिटेल्स जे आहेत ते दिसतात की प्रभाग क्रमांक तुमचा कुठला आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले प्रभाग त्याच्यामध्ये येतात, मग त्याच्यानंतर स्त्री स्त्रियांची संख्या किती आहे, पुरुषांची संख्या किती आहे, हे सगळे डिटेल्स इथे आहेत. त्याच्यानंतर सगळे एरियाज जे आहेत ते त्यांनी सांगितलेले आहेत आणि मग सुरू होते ही यादी. आता हे फोटोज जे आहेत ते खरं तर इथे दिसणं अपेक्षित आहे, पण ते फोटोज आपल्याला आता डायरेक्ट दिसत नाही आहेत. पण या पानाच्या इथे खाली त्यांनी काय लिहिलेलं आहे ते बघा. इथे त्यांनी एक ऑप्शन दिलंय की एक स्टार जो आहे तो स्टार डिलीटेडसाठी आहे आणि दुबार नाव जे आहे त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी चिन्ह दिलेलं आहे. तर आधी सुद्धा निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की जी यादी असेल त्याच्यामध्ये आम्ही दोन स्टार देऊ आणि मग आपल्याला कळेल की हे लोक जे आहेत ते दुबार मतदार आहेत. तर हे दुबार मतदार या यादीमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. याच्यातला एखादा दुबार मतदार आपण जर बघायचा झाला तर इकडे एक दुबार मतदार आहेत. आता त्यांचं नाव जर म्हणजे तुम्हाला जर स्वतःचं नाव सर्च करायचं असेल किंवा तुम्हाला जर हे दाखवायचं असेल की हे लोक की आपलं नाव कसं शोधायचं, मी दुबार मतदार आहे का, किंवा माझ्या वोटर I डीवरचा जो माझा एपिक नंबर असतो त्या नंबरनी दुसरं कोणी रजिस्टर्ड आहे का, तर ते करण्यासाठी काय करायचं, तर इथे एक सर्च ऑप्शन आहे. मी पुन्हा एकदा बघते. इथे हे जे एक फाइंड टेक्स्ट ऑर टूल्स नावाचं ऑप्शन आहे, हे ऑप्शन इथे आहे, याच्यात तुम्ही क्लिक करायचं आणि इथे तुम्हाला तुमचा एपिक नंबर जो आहे तो टाकावा लागेल. आता तो टाकल्यानंतर काय होईल ते आपण करून बघूया. आणि मग सर्च म्हणायचं आणि तुम्ही सर्च म्हटलात की इथे असं एक सर्च इंजिन जे आहे ते काम करायला चालू करतं आणि हा नंबर जो आहे तो म्हणजे आता ही हे काय होतंय तर इथे ही अख्खी जी पी डी एफ आहे ती स्कॅन होतीये. त्याला अर्थात थोडा वेळ जातो, तो एक वेळ गेला की तुम्हाला तुमचा नंबर जो आहे तो टाकल्यामुळे तुम्हाला अर्थात तुमचं नाव या यादीमध्ये कुठे आहे ते तुम्हाला शोधता येऊ शकतं. आणि याच्यामध्ये प्लस आणि मायनस म्हणजे प्रिव्हियस रिझल्ट आणि नेक्स्ट रिझल्ट असं सुद्धा ऑप्शन आहे. त्याच्यामुळे तुमच्या जर एपिक नंबरनी आणखीन कोणी रजिस्टर केलेला असेल किंवा असा जर कोणी दुबार मतदार असेल तर ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे. सो हे तुम्ही करून बघितलं तर तुम्हाला तुम्ही दुबार मतदार आहात की नाही हे चेक करता येऊ शकतं. आणि मग अर्थातच जे अकरा लाख दुबार मतदार आहेत मुंबईतले त्याच्यामध्ये तुमचं सुद्धा नाव आहे का, तुमचं वोटर I D card किंवा तुमच्या नावाने आणखीन कोणी मतदान करतंय का हे आपल्याला बघायला येऊ शकतं. पण या सगळ्यामध्ये एक प्रश्न उपस्थित होतो की ज्या ट्रान्सपरन्सीबद्दल निवडणूक आयोग बोलतं ती ट्रान्सपरन्सी जर त्यांना खरंच ठेवायची होती तर मग ही एक रीडेबल फाईल त्यांनी का दिली नाही? कारण अर्थात आपल्याला माहिती आहे की आता हा फॉन्टही मराठी आहे, ही मराठीतली लिस्ट आहे, त्याच्यामुळे हे जर सर्च करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला रीडेबल पी डी एफ देणं हे गरजेचं आहे. ती जर त्यांनी दिली असती तर तुम्हाला सुद्धा तुमचं नाव अगदी इझिली फक्त तुमचं नाव टाकून तुम्हाला ते सर्च करता आलं असतं, पण आत्ता हे करता येत नाहीये आणि त्याचं कारणच हे आहे की ही रीडेबल फाईल नाहीये. त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला जर खरंच ट्रान्सपरन्सी ठेवायची होती तर त्यांनी हे रीडेबल फाईल देणं हे खरं तर अपेक्षित होतं. पण सर्च म्हटलो की आता हा बॉक्स जो आहे हा हायलाईट झालेला आहे आणि ह्या बॉक्समध्ये ते मतदाराचं नाव आहे. सो हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला शोधता येऊ शकतं की तुम्ही सुद्धा दुबार मतदार आहात का आणि तुमचं नाव अर्थात तुमच्या वॉर्डच्या लिस्टमध्ये तुमचं नाव नेम नेमकं कुठे आलेलं आहे तुम्ही ते बघू शकता का, हे सगळं तुम्हाला याच्यातनं दाखवता येऊ शकतं. पण पुन्हा एकदा प्रश्न तोच उरतो की निवडणूक आयोगाला जर खरंच ट्रान्सपरन्सी ठेवायची होती तर मग एक रीडेबल पी डी एफ जी आहे ती त्यांना का देता आलेली नाहीये आणि ती जर त्यांनी दिलेली नाहीये तर मग लोकांनी स्वतःचं नाव कसं शोधायचं, कारण प्रत्येकाला काही इतका वेळ नसतो की त्यांनी नंबर टाकावा, ती फाईल ओपन करावी, प्रत्येकाकडे असे इक्विपमेंट्स असतील त्यावेळेला असं नाहीये, मग त्या लोकांनी काय करायचं हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा असंख्य आरोप केलेले होते आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं काय केलं तर राज्य निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की जे bmc कर्मचारी आहेत ज्यांना अर्थात या कामामध्ये लावलेलं आहे ते लोक आता काय करणार आहेत तर या अकरा लाख दुबार मतदारांकडे जाणार आहेत आणि तिथे जाऊन त्यांच्याकडनं एक अंडरटेकिंग साईन करून घेणार आहेत, म्हणजे एक फॉर्म त्यांच्याकडनं भरून घेणार आहेत की मी जर दुबार मतदार आहे तर जर माझं तीन ठिकाणी नाव आहे तर त्याच्यातल्या या एकाच ठिकाणी मी जर मतदान करेन असं एक अंडरटेकिंग त्यांच्याकडनं घेण्यात येणार आहे. आणि निवडणूक आयोगाचं हेही म्हणणं आहे आणि अर्थात bmc हे सुद्धा हे म्हणण्यात आलेलं आहे की ही प्रक्रिया आम्हाला करायची आहे म्हणून कदाचित आम्हाला आणखीन वेळ जो आहे तो लागेल आणि म्हणून महापालिकेच्या निवडणुका या पोस्टपोन सुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे एकंदरीतच हा सगळा गोंधळ आहे आणि याच्यातनं एकच गोष्ट फक्त क्लिअर आहे आत्ता की तुम्ही जर तुमचा एपिक नंबर टाकलात तर तुम्हाला तुमचं नाव या यादीमध्ये शोधता येऊ शकतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.